नमस्कार, जय श्रीराम. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान म्हणजे अकरा मतदारसंघासाठीचं मतदान काही वेळापूर्वीच पूर्ण झालेलं आहे. ह्या मतदारसंघामध्ये म्हणजे रायगड मतदारसंघाचा आपण आता आढावा घेणार आहोत आणि या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सुनीलजी तटकरे ते महायुतीतर्फे आणि अनंतराव गीते साहेब हे महाविकास आघाडीतर्फे म्हणजे उबाठा गटातर्फे अशी मुख्य लढत ही होणार आहे. बाकी अन्य उमेदवार हे आहेतच, परंतु मुख्य लढत या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये या दोन उमेदवारांमध्ये होणार आहे. आपण आज ह्या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. म्हणजे हा जो लोकसभा मतदारसंघ आहे, रायगड लोकसभा मतदारसंघ, हा चिपळूण गुहागरपासून तो ते नागोठणा, सुधागडपाली, पेण, अलिबाग असा प्रचंड त्याचा विस्तार आहे. तो प्रचंड लांब लचक असा हा मतदारसंघ आहे, पसरलेला हा मतदारसंघ आहे. त्याची लांबी रुंदी ही खूप मोठी आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये खरंच प्रचार करत असताना उमेदवारांची, त्यांच्या प्रमुख नेत्यांची, प्रमुख कार्यकर्त्यांची ही दमछाक झाली असणार हे नक्की, कारण एवढा मोठा हा मतदारसंघ आहे. आणि निवडणूक कोणतीही असली, कोणतीही निवडणूक म्हटली ती लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, अन्य कोणतीही निवडणूक असो, ज्याचा लोकसंपर्क हा अधिक आहे, ज्याचा कार्यकर्त्यांशी संपर्क आहे, कार्यकर्त्यांशी त्याचे संबंध आहे, घरचे संबंध आहे, ज्याची संघटनेवर चांगली पकड आहे, सर्वांकडून काम करण्याची याच्याकडं कला आहे, ज्याच्याकडं ज्याच्याकडे हे कौशल्य आहे, सर्वांना सोबत घेऊन जो जाऊ शकतो आणि मुख्य म्हणजे स्वतःचं त्या मतदारसंघामध्ये, त्या भागामध्ये असलेलं उभं केलेलं काम, मुख्य म्हणजे विधायक काम, की ज्याचा उपयोग हा समाजासाठी, सर्वसामान्य माणसासाठी त्या कामाचा उपयोग होतो, अशी कामं, उभी केलेली कामं, हे सर्व गोष्टी या उमेदवार निवडून येण्यासाठी उपयुक्त असतात, उपकारक ठरत असतात. आता चिपळूण आणि गुहागरपासून हा मतदारसंघ सुरू होतो, तर चिपळूण आणि गुहागर ह्या मतदारसंघामध्ये उबाठा गटाची चांगली ताकद आहे. तिथे उबाठा गटाचे आमदार आहेत भास्कर जाधव, त्यांची चांगली तिथं ताकद आहे, चांगलं काम त्यांचं आहे. त्यामुळे चिपळूण गुहागरमधून उबाठा गटाला म्हणजे अनंतराव गीते साहेबांना मताधिक्य चांगलं मिळू शकतं.
त्यानंतर खेड, दापोली, मंडणगड आणि महाड, पोलादपूर, बिरवाडी इथेही दोन चांगले आमदार आहेत, ते महायुतीचे आहेत, शिंदे गटाचे आहेत. तर तर ते एक म्हणजे इकडे योगेशजी कदम आहेत दापोली खेड मंडणगडला आणि महाड बिरवाडी पोलादपूरला भरतशेठ गोगावले असे आमदार आहेत. या दोघांचाही खरं तर लोकसंपर्क हा उत्तम आहे, त्यांची संघटनेवर चांगली पकड आहे. परंतु ह्या भागामध्ये ह्या दोन्ही म्हणजे महाड लोक विधानसभा मतदारसंघामध्ये आणि इकडे दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघामध्ये उबाठा गटाने चांगली ताकद लावलेली आहे, ताकद आपली शक्ती सगळी पणाला लावली आणि त्यांनीही संपूर्ण ताकदीने प्रचार केला, गावाच्या गावं पिंजून काढली. ह्या पार्श्वभूमीवर उबाठा गटालाही ह्या भागामध्ये चांगली मतं मिळणार आहेत. म्हणजे दोघेही इकडनं बरोबरीतच जातील, किंबहुना ज्याला कुणाला मताधिक्य मिळेल ते फारसं असणार नाही. म्हणजे दापोली, खेड, मंडणगड, महाड, बिरवाडी, पोलादपूर या भागातून या दोघांनाही मतदा मत मताधिक्य जे मिळेल दोघांपैकी एकाला ते दहावीस हजाराच्या दरम्यान असेल, ते पन्नास एक हजाराचं असेल असं वाटत नाही. आता मुख्य पुढचा मुद्दा येतो की पुढचा भाग येतो सुरू होतो तो गोरेगाव, माणगाव, इकडं श्रीवर्धन, म्हसळा, बोर्ली, रोहा, <coughs> नागोठणे, सुधागडपाली, पेण, अलिबाग, रोहा असा भाग येतो. आता यातला गोरेगाव म्हणजे माणगाव, वरसगाव, कोलाड, रोहा हे तर यांचं म्हणजे तटकरे साहेबांचं होम पिच आहे, होम ग्राउंड आहे आणि तिथे वर्षानुवर्ष त्यांनी काम केलेलं आहे, त्यांचा लोकसंपर्क आहे, त्यांचे कार्यकर्त्यांशी त्यांचे संबंध आहेत. ह्या आधारावर त्या भागातून त्यांना मात्र चांगलं मतदान हे होऊ शकतं. म्हणजे तटकरे साहेबांची जी मदार आहे मुख्य ती ह्या सगळ्या भागावरच आहे. आता सुधागड पाली पेण हाही मतदारसंघ आहे, तिथले जे शेकापचा पाठिंबा जे अनंतराव गीते साहेबांना आहे आणि मुस्लिम समाजाची मतं अनंतराव गीते साहेबांना मिळणार आहे, ही ही गीते साहेबांची जमेची बाजू आहे. परंतु शेकापची ताकद ही काही प्रमाणात रायगड जिल्ह्यामध्ये घटलेली आहे आणि ते जे आज माजी आमदार वगैरे आहेत किंवा तर ते भाजपवासी झालेले आहेत पेण पाली या भागामध्ये, त्यामुळे त्या भागामध्ये महायुतीची ताकद चांगली आहे. अलिबाग, पेण आणि म्हणजे रोहा ह्याही भागात तटकरेंची ताकद चांगली आहे, त्यामुळे त्यांना त्या भागामध्ये मत मताधिक्य हे चांगल्या प्रकारे मिळू शकतं. त्यामुळे ह्या मतदारसंघाचे दोन भाग जर आपण केले, रत्नागिरी जिल्हा हा उत्तर रत्नागिरी जिल्हा आणि रायगड जिल्ह्याचा तो मुख्य भाग, असा जर आपण विचार केला तर एका बाजूला इकडे गीतेंनी चांगली ताकद, गीतेंच्या कार्यकर्त्यांनी घेतलेले कष्ट, त्यांनी केलेला चांगल्या तऱ्हेने केलेला प्रचार आणि तिकडे त्या बाजूला म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये तटकरे आणि भारतीय जनता पक्षाचं वाढलेलं काम आणि नेटवर्क ह्याचं, कारण भारतीय जनता पक्ष ह्या निवडणुकीमध्ये जे काम करते आहे ते मोदींसाठी मोदींसाठी त्यांचा प्रचार जो सुरू आहे, त्यामुळे भारतीय जनता पक्षही म्हणजे तटकरेंच्या प्रचारासाठी भारतीय जनता पक्षाने आपली सगळी ताकद ही पणा लावल्याची दिसते. जशी उबाठा गट जसा प्रचार जोरात करतोय तसं दिसतंय. शिंदे गट जो आहे शिवसेना, तर त्यांचीही ताकद त्यांनीही ताकद पणा लावलेली आहे. कारण गावागावात शिंदे गटाची ताकद चांगली आहे, तर तेही प्रचार करतायत. आता ह्या बाबतीमध्ये मनसेची ताकद ही तटकरे साहेबांना उपयोगी पडणार आहे. आदरणीय गीते साहेबांबाबत माहीत झालं तर त्यांच्या बाबतीत एक हाही विषय येतो की स्वतः उबाठा गटाची ताकद चांगली आहे आणि ते त्या ताकदीचा उपयोग चांगला करतायत, त्यांना त्याची मतं मिळणार आहेत. परंतु त्यांना साथ म्हणावी तशी म्हणजे शरद पवार गटाची आणि काँग्रेसची साथ म्हणावी तशी इथं मिळताना दिसत नाही आहे, कारण त्यांचं कामच नाही आहे. शरद पवार गट म्हणजे अजित पवार गटामध्ये तटकरे साहेब गेल्यामुळे श शरद पवार गटाची ताकद या मतदारसंघामध्ये एकदम क्षीण झालेली आहे आणि काँग्रेसची ताकद तर एकदम क्षीणच आहे. म्हणजे काँग्रेसला इकडे नेतृत्वच राहिलेलं दिसत नाही आहे. त्यामुळे तसं आपण म्हणायला विचार केला तर एकाकी लढत ही गीते साहेबांची म्हणजे हे जे उबाठा गट आहे हे एकाकी लढत देता देत आहेत आणि ती लढत मात्र ही चांगल्या तऱ्हेने दिलेली आहे. आणि हा सामना आहे हा सामनाही अतिशय रोमहर्षक रीतीने हा होतो आहे. आता विषय येतो की गीते साहेबांच्या एकूणच तिकीट देण्याचा. तर गीते साहेबां अतिशय आदरणीय सज्जन माणूस आहे, आदरणीय व्यक्तिमत्व आहे, परंतु पक्षाने सात आठ वेळा निवडून आलेल्या व्यक्तीला, केंद्रीय मंत्रिपद तीन वेळा मिळालेल्या व्यक्तीला पुन्हा निव पुन्हा तिकीट देण्यामागे काय हेतू आहे? तर कारण समाजाला नवीन चेहरा लागतो, पुन्हा पुन्हा तोच तोच चेहरा तुम्ही देताय. आता गीते साहेबांचं वय त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर वर्ष वय आहे, त्यामुळे एखाद्या चाळीशीतल्या पन्नाशीतल्या साठीतल्या उमेदवाराला जर तिकीट दिलं असतं तर अधिक बरं झालं असतं असं एकूणच वाटतं. आणि असं एकूणच ऐकायलाही आपल्याला पाहायला मिळतं की तुमच्याकडे नवीन माणसं का नाहीत? एवढा मोठा सोळा सतरा लाखाहून अधिक लोकसंख्या असलेला मतदारसंघ असलेला हा मतदारसंघ आहे, तर त्या मतदारसंघामध्ये एखादा तुम्हाला चाळीशीतला पन्नाशीतला साठीतला तुम्हाला कार्यकर्ता नेता त्याला नेतृत्व संधी नेतृत्वाची संधी देण्याचं तुम्हाला का वाटत नाही? असा नवा चेहरा तुम्ही एका ह्याच्यामध्ये लोकांसमोर नव्याने का आणला नाही? हाही मुद्दा येतो. दुसरी गोष्ट, जातीय समीकरण म्हटलं तर आता गीते साहेब हे कुणबी समाजाचे आहेत आणि कुणबी समाजाची मतं इकडे बहुसंख्य आहेतच, परंतु हे असलं तरी ह्या मतदारसंघामध्ये कुणबी समाजा इतकीच आगरी समाजाचीही मतं आहेत. आणि आत्ता जातीच्या आधारे मतदान होत नाही. समाज हा अधिकाधिक आत्ता सुशिक्षित हो लागला हो व्हायला लागलेला आहे. त्यानंतर तो अधिक विचारी व्हायला लागलेला आहे. तो जातीपातीच्या नावावर, धर्माच्या आधारावर मतदान करत नाही. आता तो विचार बघतो, तुमचं काम बघतो, तुमचा प्रभाव बघतो, ह्या सगळ्या गोष्टी तो आता विचार करतो आणि मगच तो मत देत असतो. त्यामुळे आणि ही समाजातली एक चांगली गोष्ट आहे की जात पात पंथ धर्म ह्या सगळ्या पलीकडे जाऊन जर मतदान झालं तरी आपल्या लोकशाहीसाठी चांगली गोष्ट असणार आहे. लोकशाही अधिकाधिक आपली ह्यामुळे सशक्त आणि सुदृढ हो होत राहणार आहे. आता ह्यामध्ये दुसरा एक मुद्दा येतो की निवडून येण्याची क्षमता, निवडून येण्याची कला. तर तटकरे साहेबांच्या बाबतीत ह्या जर विचार केला म्हणजे गीते साहेब हे सात आठ वेळा निवडून आलेले आहेत हे आणि ते मंत्रिपदी राहिलेले आहेत आणि त्यांनी कामही चांगलं केलेलं आहे. परंतु हे जरी असले तरी त्या काळात शिवसेनेची प्रचंड ताकद होती. त्यामुळे गीतेसाहेब हे वैयक्तिक स संघटन कौशल्यावर निवडून आलेत असं वाटत नाही. तर त्या काळात शिवसेनेची रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकद होती, भाजपही सोबत होता. अशा ह्या सगळ्यामुळे आणि शिवसेनेची संघटन शक्ती चांगली असल्यामुळे त्या संघटन शक्तीच्या जोरावर गीतेसाहेब हे सात आठ वेळा खासदार निवडून आले. आता तटकरेंचं मात्र जे आहे त्यांच्याकडे निवडून येण्याचं कसब, निवडून येण्याचं कौशल्य हे फार चांगलं आहे की दोन हजार नऊ साली जो मतदारसंघ फेररचना झाली त्यामुळे त्यांचा मतदारसंघ पूर्ण बदलला आणि त्यांचा जो मूळ माणगाव मतदारसंघ, रोहा माणगाव मतदारसंघ, तो जाऊन त्यात फक्त काही पंचवीस टक्के जुना भाग राहिला आणि पंच्याहत्तर टक्के नवा श्रीवर्धन म्हसळाचा बोर्लीचा भाग आला. पण तरी त्या परिस्थितीत त्याच मतदार नव्या मतदारसंघात उभे राहून ते निवडून आले होते. त्यामुळे हा एक निवडून येण्याचं कौशल्य, निवडून येण्याचं कसब हेही सगळ्यात महत्त्वाचं असतं. कार्यकर्त्यांना कामाला लावणं हे एक महत्त्वाचं असतं. आणि रायगड रत्नागिरीमध्ये जसं उबाठा गट आत्ता जोरात ताकद लावलेली आहे त्यांनी, तसेच तसंच मताधिक्य हे रायगडमध्ये तटकरे साहेब आहेत, त्यांचं वर्षानुवर्ष काम असल्यामुळे त्यांना ते एक मताधिक्य मिळेल असा एकूणच अंदाज आहे. मंडळी, आपल्याला याबद्दल काय वाटतं हे आपण जरूर अभिप्रायामध्ये नोंदवा. आणि चार जूनला हा निकाल हा लागणारच आहे, परंतु एकूणच मी जे आत्ता आढावा घेतला आणि एकूणच विश्लेषण केलं त्या आधारावर आपल्याला काय वाटतं हा आपण म्हणजे निकाल काय लागेल हे आपल्याला समजलं असेलच. त्यामुळे आपण तरीही आपण आपलं मत नोंदवावं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.